परंपरेची ओळख, त्याला उत्साहाचं दालन असलंच पाहिजे. डॉल्बी बंद करा म्हणत नाही मी, पण मर्यादित कसं करता येईल याच्याकडे जरूर लक्ष द्या, जेणेकरून भविष्यामध्ये दोन्हीचा समन्वय त्या ठिकाणी राहता येईल. नागपंचमीची कशी या ठिकाणी यात्रा आहे त्याची चर्चा झाली पाहिजे, डॉल्बी कसा वाजला याची चर्चा नाही झाली पाहिजे. गावातल्या सणाची चर्चा झाली पाहिजे, ग्रामस्थांच्या उत्साहाची, त्यांच्या असणाऱ्या प्रेमाची, त्यांच्या असणाऱ्या दैवत्वाची त्या ठिकाणी चर्चा झाली पाहिजे. आणि त्याला आनंदाचा क्षण म्हणून आपण त्या ठिकाणी पाहतोय, पण त्याचा अतिरेक कुठं होऊ नये याचीही काळजी आपण त्या ठिकाणी घ्या. तरुणांचा उत्साह डॉल्बीवर आहे, माझी त्याला ना नाही, पण भाऊ जरा मर्यादित, हा जरा मर्यादित कसा आणता येईल. यानं एवढ्या डेसिमलचा लावला म्हणून त्यांना तेवढ्या डेसिमलचा, अरे पण गावातल्या काचा राहीना, ते दंदनत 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 पुढे चाललंय. त्याच्यावर सुद्धा आपल्याला कुठेतरी मर्यादा घालाव्या लागतील आणि मनाच्या मर्यादा घालाव्या लागतील, कारण त्याचा न कळत परिणाम कुठंतरी भविष्यात सणावर होऊ नये याचीही काळजी आपल्या सगळ्यांनी घ्यावी लागेल, कारण आपण जबाबदार लोक आहोत. पुढच्या पिढीला हा सण असाच गोडी गुलाबाना आणि परंपरेनं चालू चालू झाला.